पण शेवटी हंबीरराव मोहित्यावरती, हंसाजी मोहित्यावरती महाराजांनी विश्वास टाकला. ती स्टोरी रंजक आहे. बहलोल खानाच्या छावणीमध्ये जेव्हा प्रतापराव गुजरांचा त्या ठिकाणी शहीद झाले, त्यांना वीरमरण आलं, महाराज खवळले, म्हणले की अरे आपले सरनोबत गेले. मग त्यावेळी त्या बहलोल खानाचा बंदोबस्त करण्यासाठी हंसाजी मोहिते स्वतः कुमक घेऊन गेले होते. बहलोल खानचा त्यांनी पराभव केला आणि पराभव केल्यानंतर फक्त सैनिकांना सांगितलं की रायगडवर जाऊन सांगा बहलोल खानचा बंदोबस्त केलाय, मी चिपळूणच्या छावणीकडे निघालोय, कारण की चिपळूणची छावणीचा बंदोबस्त केला पाहिजे. महाराजांनी चिपळूणच्या म्हणजे रायगडावरती महाराज होते, राज्याभिषेक तयारी चालू आहे, बहलोल खानचा पराभव झाला, महाराजांना आनंद झाला. परंतु एवढा मोठा पराक्रम केल्यानंतर हंसाजी मोहिते, ज्याला हंबीरराव मोहिते आपण म्हणतो, बाजी मोहिते म्हणतो, ते रायगडावरती पाठ थोपटण्यासाठी गेले नाहीत. ते निरोप पाठवला की महाराजांना सांगा की बहलोल खानचा पराभव केलेला आहे, पण चिपळूणच्या छावणीमध्ये गोंधळ माजलेला आहे, तो गोंधळ नीट करण्यासाठी मी जातोय. ही असता हाच तो प्रामाणिकपणा. महाराजांना आश्चर्य वाटलं, एवढा मोठा विजय संपादन केल्यानंतर एखादा आला असता रायगडावरती, सांगत आला असता, फुशारक्या मारत आला असता, काहीतरी अपेक्षा केली असती, पण हंसाची मोहितेची निष्ठा होती, त्यामुळे ते गेले नाहीत. महाराज रायगडवरून त्यांना चिपळूणच्या छावणीमध्ये भेटायला आले आणि त्यावेळी महाराजांनी सांगितलं, हंसाजी आजपासून तुम्ही हंबीरराव आहात, तुम्हाला स्वराज्याचे सरनोबत सरसेनापती म्हणून आम्ही मान्यता देतोय आणि राज्याभिषेकाला तुमच्यासारखा वीर आमच्या जवळ पाहिजे. या आपल्या भागासाठी, आपल्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे की त्या तळबीड जवळच आहे, त्यातला एक वीर पुरुष जो आपण त्या मातीचे आहोत, तो आपल्या स्वराज्याचा सरसेनापती होता आणि दोन्ही राज्यांबरोबर त्याने काम केलं. छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर काम केलं आणि आपले छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर पण काम केलं. असा वीर त्याच्या रक्ताचे आपण आहोत, याचा आपला अभिमान पाहिजे. आणि हंबीरराव मोहितेंबद्दल पण मी बोलू शकतो का त्यांचा अभ्यास केलाय, कारण तेही राजे होते रणथंबोरचे, त्यांचा मोठा इतिहास आहे. परंतु त्यांनी स्वराज्याच्या निष्ठासाठी सरसेनापती पद स्वीकारलं. तुम्हाला वाटत नाही का हंबीररावांना बऱ्याच ऑफर आल्या असतील? सरसेनापती त्या हंबीरराव पिक्चर दाखवलं असेल, आला होता एक मुघल भेटायला, हंबीरराव आप हमारे साथ आओ. निष्ठा महत्वाची, राज महत्वाचे, भगवा ध्वज महत्वाचा आणि हे हिंदवी स्वराज्य महत्वाचं, त्याचे पाईक आपण आहोत. म्हणून तो शिवराज्याभिषेक करणं गरजेचं होतं आणि त्यासाठी हंबीरराव हे सरसेनापती झाले. पहिले मोरोपंत पिंगळे आणि दुसरे हंबीरराव.
पूर्ण रायगड हा सजला होता. आणि राज्याभिषेक करणं किरकोळ गोष्ट नाहीये. सहा महिने आधीपासून तयारी चालू होती. सप्त नद्यांचं पाणी आणलं गेलं. पवित्र सात नद्या भारत देशातलं पा-, त्याचं पाणी आणलं गेलं. पूर्ण तीन समुद्र आहेत, तिन्ही समुद्राचं पाणी आणलं गेलं. दूध, दही, तूप सगळ्यांचे हंडे आणले होते. आणि आपल्या हंबीररावांचा मान होता की दुधाचा हंडा घेऊन राज्याभिषेकासाठी सज्ज होते. राज्याभिषेकाची विधी, प्रॉपर पद्धत, गागा भट्टांनी त्या ठिकाणी राज्याभिषेक केला. बरेच जण पुस्तकामध्ये म्हणतात की महाराष्ट्र क्षत्रिय नव्हते, ते शाक्य पद्धत वगैरे असं बरंच काय काय म्हणलं जातं. एक जण मला म्हणला की अहो ते गागा भट्टांनी म्हणे पायाच्या अंगठ्याने शिवाजी महाराजांना टिळा लावला होता. एक जण म्हटला मला, मी म्हणलं वेड्या, त्या गागा भट्टाने पाय जरी वर केला असता ना तिथं त्याचा पाय तोडला असता मावळ्याने. काहीतरी बोलायचं, दिशाभूल करायची, ह्याला नावं ठेव त्याला नावं ठेव म्हणायचं. शिवाजी महाराज हिंदू होते, त्यामुळे ते हिंदू शास्त्रोक्त पद्धतीने राज्याभिषेक केला, होम हवन केलं. त्यांनी अक्षरशः स्वतःची तुला केली होती. हिंदू पद्धतीत तुलेचं महत्व आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराजांची लहानपणी मुंज झाली नव्हती, महाराजांनी मुंजही केली होती. विवाहित पुरुषाला मुंज करता येत नाही, पण मुंज केली, त्यानंतर परत विवाह केले. आणि महाराणी सम्राज्ञी सोयराबाई, त्याचाही आपल्याला अभिमान पाहिजे, त्याही मोहित्यांच्या घराण्यातल्या होत्या, हंबीररावांच्या बहीण होत्या त्या. आणि त्या स्वतः महाराणी म्हणून मिरवत होत्या. आणि त्यांचाही शिवाजी महाराज ज्यावेळी सदरेवर जात होते त्यांच्यावर शिवाजी संभाजी महाराज होते, महाराणी होत्या, सोयराबाई होत्या, हंबीरराव होते, मोरोपंत पिंगळे होते आणि त्यांचं अष्टप्रधान मंडळ होतं. महाराज पिक्चरमध्ये बघितलं तुम्ही, महाराज जाताना महाराजांना सगळं आठवत होतं, कशा पद्धतीने लढाई केला महाराजांनी. एक एक मावळा त्यांना आठवत होता, कारण ते जरी ते बत्तीस मन सोनेरी सिंहासन होतं आणि घडवलेलं होतं, ते मेघडंबरी होते, आठ सिंह चित्तरले होते, परंतु राजाला छत्र हवाय आणि आपला हा राजा सार्वभौम हवाय यासाठी सर्व प्रजा रायगडवरती जमली होती. असं म्हणतात की लाखांच्या वरती मॉब त्या रायगडवर होता, असं आपण नाही म्हणत, ब्रिटिश हेनरी ऑक्झेंडर यांनी लिहून ठेवलं. प्रचंड मोठ्या प्रमाणात रायगड सजला होता, प्रचंड मोठ्या प्रमाणात जेवण खानावळी उठत होत्या. रायगडमध्ये एक जागा नव्हती. अगदी जगदेश्वराचं मंदिर किंवा शिरकाई देवीचं मंदिर असेल. माझा राजा जर सेक्युलर असताना त्याने मंदिर कशाला बांधली असती? काशी विश्वेश्वराचं दर्शन घेतल्याशिवाय महाराज कुठलंही काम करत नव्हते. का हो?
तुळजा भवानी प्रसन्न होऊन त्याची तशीच मूर्ती प्रतापगडावरती आजही महाराजांनी बसवली. का हो? गंडकी नदीतला दगड आहे तो. महाराज सेक्युलर होते. महाराज सेक्युलर असते तर त्यांनी काय चर्च बसवलं असतं, मस्जिद बसवलं असतं. हे कबूल असेल की महाराजांनी कुठल्या मस्जिदीला धक्का लावला नाही, परंतु आमच्याशी पंगा घेणाऱ्या सगळ्या पोर्तुगल असेल, डच असेल, फ्रेंच असेल, यांना धडा शिकवलेला आहे. शिवराज्याभिषेक सुरू झाला, मंत्र म्हणण्यात आले, मंत्र म्हणण्यात आले बरं का. बरेच लोक म्हणतात की शाक्य पद्धतीने झाला, त्याबद्दल कुठलेही पुरावे नाही. प्रॉपर मंत्रोच्चार करून गागा भट्टांनी तो राज्याभिषेक केला. मा जिजाऊ होत्या, सगळे बसले असताना तो राज्याभिषेक झाला. क्षत्रिय कुलावतंस गोब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य सिंहासनाधीश्वर राजीराज राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री शिवछत्रपती महाराज की जय अशी घोषणा त्या ठिकाणी दिली. हिंदू पात पातशाह असं नाव ठेवण्यात आलं. आणि लाखो दिवसांची असेल किंवा अनेक वर्षाची तीनशे चारशे वर्षाची गुलामगिरी फक्त त्या शिवराज्याभिषेक दिनामुळे संपुष्टात आली, कारण की महाराजांना व्हॅलिडेशन मिळालं. आपल्या स्वराज्याचं चिन्ह होतं ना होन, त्याला मूल्य काय होतं, दहा बारा ग्रॅमचं साधारणपणे ते होनची एक मुद्रा होती. त्याला मान्यता कधी मिळाली? जेव्हा शिवराज्याभिषेक झाला त्यावेळी त्याला मान्यता मिळाली. सर्व राज्यांनी त्याला मान्यता दिली, इंग्रजांनी मान्यता दिली म्हणून तर नजराने मिळालं ना. आणि एकदा राजा डिक्लेअर झाला ना, त्याला कायदा सुव्यवस्था ह्याचे अधिकार मिळतात. राजा डिक्लेअर झाला ना, त्याला न्यायदानाचे अधिकार मिळतात. राजा डिक्लेअर झाला ना, त्याला मान्यता मिळते. राजा डिक्लेअर झाला तो कायदे करू शकतो. राजा डिक्लेअर झाला ना, तो प्रजेसाठी सुख सुविधा करू शकतो. आणि प्रजा कारण प्रजेने दिलेली मान्यता असते. त्यामुळे राज्य छोटं असेल पण ते स्वतःचं हिंदवी होतं, ते हिंदवी स्वराज्य होतं आणि ते रायगडावरती प्रस्थापित झाले, कारण रायगडचा इतिहास तेवढाच बोलका आहे. आणि किती कौशल्यपूर्वक रायगड बांधला हो. आजही तुम्ही रायगडवर गेला, दरवाजावरती त्या सभागृहात गेला तर छोट्या आवाजात जरी म्हटलं ना तर ते सिंहासनापर्यंत ऐकू जाऊ शकतं. का असं केलं असेल आपल्या राजानं? आपल्या राजाची इच्छा होती या दरबारात येणाऱ्या प्रत्येक जणाच्या मनात काय आहे ते राजापर्यंत पोहोचलं पाहिजे. हिरोजी इंदलकरांनी अप्रतिम असा रायगड बांधला आणि त्या रायगडी हा आपला राज्याभिषेक झाला. अप्रतिम. सेवेसी ठाई तत्पर हिरोजी इंदलकर, चेष्टा नाहीये.
त्यामुळे असा राजा या भूमंडळी होणे नाही असा आपला राजा झाला. आणि त्याचा हा राज्याभिषेक झाल्यामुळे त्याला हिंदू राजा आणि हा हिंदू साम्राज्य दिलं. हो, हे हिंदूचं साम्राज्य होतं. नाही नाही, अहो असं कसं म्हणता तुम्ही, हिंदूचं कसं साम्राज्य आहे? अरे म्हणलं वेड्या, बाजूला सगळे मुघल आहेत ना. जर शिवाजी महाराजांचं त्यांचं साम्राज्य पटत होतं तर आपलं कशाला निर्माण केलं असेल? मग रामदासांचं काय काम होतं, एकनाथांचं काम काम होतं, तुकारामांचं काय काम होतं? म्हणजे यशवंतराव चव्हाण जेव्हा ह्या महाराष्ट्राचा मंगल कलश त्यांनी या भूमीवरती आणला त्यावेळी त्यांचं भाषण ऐकण्यासारखं होतं. त्यांनी असं म्हटलं, छत्रपती शिवाजी महाराज जर झाले नसते तर पाकिस्तानची सीमा आपल्या जवळ आली असती. आज जो अफगाणिस्तान आहे, जो पाकिस्तान आहे ना, आपण सगळे या मंदिरात नसतो बसलो, कुठेतरी नमाज पढत असतो. कारण त्यांच्या दोनासाठी होती ना, एकतर नमाज पड, कलमा पड, नाहीतर वर जा. मग त्यावेळी हा एक भक्कम हिंदू राजा तयार झाला, ज्याने भगवा ध्वज हातात घेतला आणि त्या सगळ्या मुघलांचा क्रूर वृत्तीचा नायनाट केला.